नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित राज ठाकरे यांच्या नेतृत्वात 23 फेब्रुवारी रोजी पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती मनसे सरचिटणीस गजानन काळे यांनी TOP NEWS MARATHIशी बोलताना दिली आहे.
गेली अनेक महिने, अनेक वर्ष आपण बघताय की पुणे विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांचे प्रश्न कमी आणि विद्यार्थी संघटनेचे राडे पाहताना आपण बघतोय. अशातच विद्यार्थ्यांचे प्रामुख्याने प्रश्न घेऊन अमितसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून JW Marriott hotel चौक ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापर्यंत 23 फेब्रुवारीला एक हजारो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये <coughs> एक धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. 10 ते 12 वर्ष झाले आमचे विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून मागणी करून, ज्या उद्देशासाठी पुणे विद्यापीठाची स्थापना झाली की मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, मात्र आज मराठी भाषा भवन अजूनही 12 वर्षानंतर अर्धवट अवस्थेत आहे. तात्काळ मराठी भाषा भवन झालं पाहिजे. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त आहे आणि मागेल त्याला हॉस्टेल मिळालं पाहिजे, पण आज हॉस्टेलची क्षमता पाहता या विद्यार्थ्यांना हॉस्टेलची सुविधा मिळत नाही. किमान 1000 क्षमतेचं हॉस्टेल वसतिगृह तात्काळ पुणे विद्यापीठाने उभं करावं. या विविध मागण्यांसाठी 23 फेब्रुवारीचा मोर्चा अमितसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून निघणार आहे.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.